अलीकडेच जाहीर झालेल्या अप्रत्यक्ष करवाढींमुळे रेस्टॉरंट्स, बार्स व हॉटेल्सची टिकाव धारणा धोक्यात आली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील हॉस्पिटॅलिटी उद्योग आज एका मोठ्या अस्तित्वाच्या संकटास सामोरा जात आहे. या निर्णयाच्या विरोधात पुणे रेस्टॉरंट अँड हॉटेलियर्स असोसिएशनतर्फे सोमवार दिनांक 14 जुलै 2025 रोजी व्यवसाय बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचे असोसिएशनचे अध्यक्ष गणेश शेट्टी, सचिव राजेश शेट्टी, उपाध्यक्ष जवाहर चोरगे, उपाध्यक्ष विश्वनाथ पोवार, कोषाध्यक्ष मोहन शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या अचानक आणि मोठ्या दरवाढीमुळे आधीच कोरोनाच्या दीर्घकालीन परिणामातून सावरत असलेल्या हॉस्पिटॅलिटी क्षेत्रासाठी ही परिस्थिती अधिकच गंभीर झाली आहे. या आक्रमक धोरणांमुळे अनेक व्यवसाय बंद होण्याच्या मार्गावर आहेत. याचा परिणाम म्हणून महसुलातही मोठी घट होणार आहे, असे देखील ते म्हणाले.
माझं नाव गणेश शेट्टी. मी पुणे रेस्टॉरंट अँड हॉटेलियर्स असोसिएशनचा अध्यक्ष आहे. जवाहर चोरगे हे आमचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत. विश्वनाथ पुजारी हे आमचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत. मोहन शेट्टी हे आमचे ट्रेझरर आहेत आमच्या संघटनेचे. आम्ही पुणेचे हॉटेल असोसिएशनचे संघटना आहे, पुणे पुणे डिस्ट्रिक्ट. तुमच्या मार्फत आम्ही सगळ्या हॉटेलर्सना अपील करतो, परमिट रूम 14 तारखेला बंद करावे, कारण आपण अख्ख्या महाराष्ट्राने ठरवलेलं आहे की हॉटेल बंद करायचं, बंद पुकारलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांना ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण सगळ्यांनी एकजूट दाखवून हॉटेल 14 तारखेला हे आम्ही अपील करतो, 14 जुलैला सकाळपासून संध्याकाळपर्यंत परमिट रूमनी बंद करा.
सर, हे बंद
नाही, आमची भूमिका का आली? गव्हर्नमेंटने लागोपाठ तीन तीन टाईपचे वेगवेगळे टॅक्स गेले 4 महिन्यात त्यांनी आमच्यावर लादलेले आहेत. त्याच्यामुळं आमचं फार मोठं आर्थिक आमच्यावर बोजा आलेला आहे आणि त्या आर्थिक बोजामुळं आम्हाला बाहेर पडणं एवढं सोपं नाही. गव्हर्नमेंटने आम्हाला रिलीफ दिला पाहिजे आणि त्यांनी आमच्या दृष्टीने वॅट ॲबॉलिश करायला पाहिजे, कारण आम्ही ऑलरेडी इथं जीएसटीमध्ये आहेत आणि लिकरमध्ये ते टॅक्स भरलेलं जातं. ऑलरेडी पॉईंटवर 350% लिकर घेतलेले जातं, त्याचे टॅक्स भरलेलं जातं. हे डबल टॅक्सेशन होतं. त्यांच्याकडनं पण टॅक्स घेताय तुम्ही, परत आम्ही विकतो आमच्याकडनं पण टॅक्स घेताय, इथं आम्ही जीएसटी भरतोय. तर आमच्यावर तो फार मोठा आर्थिक बोजा आहे. त्यामुळं आम्ही आमचा व्यवसाय, आम्हाला सगळ्यांना अशी भीती की 30-40% आमचा व्यवसाय कमी होणार आहे, कारण वाईन शॉपमध्ये जे लिकर विकतात आणि आमच्या परमिट रूममध्ये जे लिकर होतं त्याचा डिफरन्स खूप असणार आहे. त्या डिफरन्समुळे काय होतं, लोक परमिट रूमकडे वळतील, लोक मग काय करतील, गाडीत बसून दारू पितील, काही फुटपाथवर बसून दारू पितील, काही अशा ठिकाणी पितील की तिथं काय वाईन शॉपमध्ये घ्यायचं, कारण वाईन शॉपमध्ये तुम्हाला बसायला जागा देत नाही, परवानगी नाही आहे. त्यामुळे ते तिकडनं वाईन शॉपमधनं गाडी घेतील, गाडीत पितील किंवा फुटपाथवर पितील किंवा कुठे असे ओपन जागेत ग्राउंडवर वगैरे पितील. त्याच्यामुळे सोशल लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम होण्याचे चान्सेस खूप जास्ती आहेत. सोशल म्हणजे पब्लिकमध्ये तुम्ही असं करत असाल की लहान मुलावर किंवा इतर जे लोक पित नाहीत त्यांच्यावर परिणाम होण्याचा चान्सेस जास्ती आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जे आम्ही इतके वर्ष लिगली व्यवसाय करतो, त्यांना तुम्ही लिगली व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन करायला पाहिजे त्यांना, ना की हे असे काही जास्त टॅक्स लागून त्यांनी इलिगलकडे वळू नये.